तूळ राशी. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं राशी स्वामी माऊली या आपल्या आध्यात्मिक आणि राशी भविष्य सांगणाऱ्या सुप्रसिद्ध यूट्यूब चॅनलमध्ये. मी तुमची माऊली दररोजच्या राशी भविष्याद्वारे तुमच्या जीवनाला प्रकाश देण्याचा एक छोटासा प्रयत्न करते. आज आपण पाहणार आहोत तूळ राशी डिसेंबर दोन हजार पंचवीस, घरातील व्यक्तींकडून उघडणार एक धक्कादायक रहस्य, आयुष्य बदलणारं मोठं वळण, पण सावधान. हा संपूर्ण व्हिडिओ तूळ राशीच्या जातकांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये मी काही अशा हुकलाईन सांगणार आहे ज्यामुळे तुम्ही तुमच्या जीवनातील मोठ्या चुकीपासून वाचू शकता. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य पहा. तूळ राशीच्या प्रिय जातकांनो, डिसेंबर दोन हजार पंचवीस हा महिना तुमच्यासाठी एक अत्यंत निर्णायक काळ घेऊन येतो आहे. घरातील एखाद्या जवळच्या व्यक्तीकडून असे काही समोर येणार आहे जे तुमच्या जीवनाची दिशा पूर्णपणे बदलू शकते. तुम्ही आजवर ज्यावर विश्वास ठेवला, त्यांना आपल्या भावनांची, स्वप्नांची माहिती दिली, त्या व्यक्तीचं एक गुपित अचानक उघड होणार आहे. हे गुपित तुमच्या आर्थिक, कौटुंबिक आणि नातेसंबंधातील ऊर्जा पूर्णपणे बदलून टाकणारे असेल. पण अजिबात घाबरू नका, कारण प्रत्येक रहस्य वाईट असतंच असं नाही. काही वेळा सत्य समोर आलं की निर्णय घेणं देखील सोपं होतं. येथूनच तुमचं जीवन एक मोठं वळण घेणार आहे. म्हणून हा महिना तुम्ही शांतता आणि संयमाने हाताळायला हवा, हे लक्षात ठेवा. महिन्यात तुम्हाला सर्वात जास्त प्रभाव पडणार आहे तो घरातील वातावरणावर, विशेषतः ज्यांच्याशी तुमचे दैनंदिन संवाद जास्त होतात, जसे की बहीण, भाऊ, आई वडील किंवा एखादा जवळचा नातेवाईक. त्यांच्या वागण्यात अचानक बदल दिसू लागेल. बोलण्यातून काही दडवल्यासारखं वाटेल. सुरुवातीला तुम्हाला हे तितकं जाणवणार नाही, पण दहा तारखेनंतर हा बदल अधिक स्पष्ट दिसेल. यामुळे तुमच्या मनात प्रश्न निर्माण होतील आणि हीच ती जागा आहे जिथून तुमच्या आयुष्यातील मोठं रहस्य बाहेर पडायला सुरुवात होईल. स्वामी कृपेने तुम्हाला योग्य क्षणी योग्य संकेत मिळतील. या रहस्यांचा परिणाम तुमच्या आर्थिक स्थितीवर सुद्धा पडू शकतो, कारण ज्याच्याकडून हे सत्य समोर येणार आहे त्या व्यक्तीकडे तुमच्याशी संबंधित काही महत्त्वाची माहिती आहे. उदाहरणार्थ, कौटुंबिक मालमत्ता, पूर्वी केलेला एखादा करार, एखादा दडवलेला व्यवहार किंवा एखादी अनपेक्षित बातमी. हे सत्य तुम्हाला धक्का देऊ शकते, पण त्याचवेळी ते तुमच्या फायद्याचंही ठरू शकतं. कधीकधी सत्य जरी कडू असलं तरी तेच भविष्याची वाट मोकळी करतं. त्यामुळे घाबरण्याऐवजी लक्षपूर्वक निरीक्षण करा. तूळ राशीचे लोक हे मनाने अतिशय संवेदनशील असतात. तुम्ही नात्यांवर मनापासून विश्वास ठेवता, पण डिसेंबरमध्ये एक गोष्ट तुमच्यासमोर येणार आहे जी तुमचा विश्वास ढवळू शकते. एखादी व्यक्ती तुमच्यावर नाराज आहे किंवा तुमच्याबद्दल गैरसमज बाळगून बसली आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे तुम्ही त्यांना काही चुकीचं केलंच नाही, या गैरसमजामागचा खरा सोर्स या महिन्यात उघड होणार आहे. हीच ती माहिती आहे जी तुमचं आयुष्य बदलणार आहे. कारण तुम्हाला कळेल की कोण तुमचा खरा आहे आणि कोण फक्त चेहऱ्यावरच प्रेम दाखवत होता. नशिबाचा मोठं वळण या महिन्यात तुमच्या बाजूने आहे. सत्य समोर आल्यानंतर तुम्ही घेतलेला निर्णय तुमच्या पुढील दोन वर्षाच्या जीवनावर प्रभाव टाकणार आहे. आर्थिक लाभ, नवी संधी, नवा व्यवसाय किंवा एखाद्या जुनी अडथळाबंद गोष्ट सुटणे, हे सारं अचानक घडेल. घरातील एक व्यक्ती तुम्हाला जे सांगेल ते तुमच्यासाठी पूर्णपणे गेम चेंजर ठरेल. कधीकधी जे कोसळतं ते तुटण्यासाठी नव्हे, तर नवं बांधण्यासाठी. शत्रू आणि मत्सर करणाऱ्यावर या महिन्यात सावधानता आवश्यक आहे. घरातील व्यक्तीकडून उघड होणारे रहस्य तुमच्या शत्रूंबद्दलही असू शकते. तुम्हाला कळेल की जो तुमचा मित्र असल्याचं भासवत होता तोच तुमच्याबद्दल चुकीचं बोलत होता. त्यामुळे सावधान राहणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला कोणत्या लोकांना अंतरावर ठेवावं आणि कोणाला जवळ घ्यावं हे स्पष्ट होईल. ही माहिती मिळाल्यानंतर तुमच्याकडे पुढे जाण्यासाठी नवी दिशा तयार होईल. पैशांच्या बाबतीत तुम्हाला एक मोठी संधी मिळणार आहे. अचानक एखादी फाईल, दस्तऐवज, कागदपत्र किंवा एखादा व्यवहार समोर येईल जो पूर्ण दुर्लक्षित राहिला होता. हीच गोष्ट उघड होणाऱ्या रहस्यांशी जोडलेली आहे. तुम्हाला वाटेल हे इतके दिवस का दडवलं गेलं, पण नशिबाने हे योग्य वेळेसच तुमच्यासमोर आणलं आहे. पण डिसेंबरचा ग्रहयोग तुम्हाला आर्थिक वाढीसाठी परफेक्ट आहे. नशीब कधीही उशीर करत नाही, योग्य वेळेस तो चमत्कार घडतात. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे टाईप करा. तूळ राशीसाठी या महिन्यात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शांत राहणं. भावना उफाळून येतील, राग येईल, निराशा वाटेल, पण प्रतिक्रिया देण्याआधी विचार करा. कारण घरातील व्यक्तींकडून जे सत्य बाहेर येणार आहे ते एखाद्या गोष्टीच्या मागचं खरं कारण असू शकतं. तुम्हाला जे सांगितलं जाईल ते पूर्णपणे तथ्यांवर आधारित असेल. हे सत्य तुमचा मार्ग बदलणार आहे, पण ते तुमच्या चांगल्यासाठीच आहे. स्वामी समर्थ कृपेने तुमच्या जीवनात नवे मार्ग उघडतील. नातेसंबंधांमध्ये मोठं स्वच्छता अभियान सुरू होतंय असं म्हणायला देखील हरकत नाही. खोटे लोक दूर जाणार, प्रामाणिक लोक तुमच्या जवळ येणार. कोणीतरी तुम्हाला खरी माहिती सांगणार आहे जे तुम्हाला खोट्या नात्यातून बाहेर काढेल. जो तुमचा फायदा घेत होता तो ओळखता येईल. जे खरे मनापासून तुमच्यावर प्रेम करतात ते तुमच्या बाजूने येतील. खरे लोक कधीच दूर जात नाहीत, दूर जाणारे कधीच खरे नव्हते. कामाच्या ठिकाणावरही हे रहस्य परिणाम देणार आहे. तुमच्या मागे कोण अडथळे निर्माण करत होता, कुणी चुकीची माहिती देत होता, कुणी तुमचं नाव खराब करत होतं, हे सर्व या महिन्यात आता उघडकीस येणार आहे आणि तुम्ही पूर्णपणे नव्या आत्मविश्वासाने पुढे जाल.
नवी जबाबदारी, नवी संधी मिळू शकते. ही वेळ तुम्हाला स्वतःला सिद्ध करण्याची आहे. घरातील ज्येष्ठ व्यक्तींकडून मिळणारा सल्ला या महिन्यात अमूल्य ठरणार आहे. त्यांचे शब्द तुमच्या पुढील निर्णयांची दिशा ठरवतील. उघड होणाऱ्या सत्यामुळे नात्यांमध्ये थोडा ताण येऊ शकतो, पण संवादच त्यांचे समाधान आहे. मनातील भावना व्यक्त करा, पण अपमान टाळा. टीप: तुमची शांतता हीच तुमची खरी ताकद आहे. तुमच्या आरोग्याच्या दृष्टीनेही हा महिना चांगला जातो आहे, पण भावनिक ताणामुळे थकवा येऊ शकतो. विशेषतः झोप, चिंता आणि मनातील दडपण वाढू शकतं. घरातील उघड होणारं सत्य तुमची मानसिक तयारी तपासणार आहे, पण स्वामी समर्थांच्या कृपेने तुम्ही मजबूत उभे राहाल. मन शांत असेल तर जगातील कोणतंही वादळ तुम्हाला हलवू शकत नाही. तुमच्या आध्यात्मिक ऊर्जेमध्ये मोठी वाढ दिसेल. प्रार्थना, ध्यान, स्वामी समर्थांचा जप आणि सकारात्मक विचार हे तुमच्या आयुष्यात अंगारासारखी ऊर्जा भरतील. तुम्हाला जाणवेल की प्रत्येक घटना एका कारणाने घडते आणि तीच तुम्हाला पुढच्या स्तरावर नेते. तुम्हाला एखाद्या दिव्य संकेताची अनुभूतीही येऊ शकते. ही वेळ आहे तुमचं खरं नशीब बदलण्याची. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी, आता माझं नशीब बदलणार आहे असं टाईप करा. डिसेंबरमधील हा धक्कादायक खुलासा तुमच्यासाठी सुरुवातीला कठीण वाटेल, पण त्यातून बाहेर पडल्यावर तुम्ही स्वतःला अधिक मजबूत, अधिक स्पष्ट, अधिक आत्मविश्वासाने भरलेले पाहाल. या सत्यामुळे तुम्ही चुका टाळाल, योग्य लोक निवडाल, योग्य निर्णय घ्याल आणि सत्य जरी तीक्ष्ण असलं तरी तेच सर्वात शुद्ध असतं. आणि या सत्यानेच तुमचा दोन हजार सव्वीसचा मार्ग हा प्रकाशमान होईल. शेवटी प्रिय तूळ राशीच्या जातकांनो, हा महिना एकमेकांतीय परिवर्तन घेऊन येत आहे. घरातील व्यक्तींकडून उघड होणारं मोठं रहस्य तुमच्या जीवनाच्या प्रत्येक क्षेत्राला नवं रूप देणार आहे. हाच तो वळण आहे ज्यानंतर तुम्ही मागे वळून पाहणार नाही. स्वामी समर्थ यांच्या कृपेने जे काही उघड होईल ते तुमच्या भल्यासाठीच असेल. धैर्याने, शांततेने आणि विश्वासाने पुढे जा, कारण डिसेंबर दोन हजार पंचवीस तुमच्यासाठी नशिबाचा सर्वात मोठा दरवाजा उघडत आहे. मंडळी, आजचं तूळ राशी डिसेंबर दोन हजार पंचवीसचं भविष्य इथेच संपवत आहे. जी माहिती तुम्हाला आज ऐकायला मिळाली ती तुम्हाला मानसिकदृष्ट्या तयार करण्यासाठी आणि योग्य दिशेने मार्गदर्शन करण्यासाठी अत्यंत आवश्यक होती. घरातील व्यक्तींकडून उघड होणारं रहस्य तुम्हाला घाबरवण्यासाठी नाही, तर तुम्हाला जागं करण्यासाठी आहे. कारण सत्य हे नेहमीच प्रकाश देतं आणि प्रकाशात चालणाऱ्या माणसाला कोणताही अंधार नाही करू शकत. प्रिय मंडळी, तुम्ही शांत राहिलात, संयमाने निर्णय घेतले तर स्वामी समर्थ स्वतः तुमच्या पाठीशी असतील. आजचं भविष्य तुम्हाला कसं वाटलं? या महिन्याबद्दल तुमच्या मनात कोणता अंदाज आहे आणि कोणत्या वाक्याने तुम्हाला सर्वात जास्त स्पर्श केला, हे नक्कीच खाली कमेंटमध्ये लिहा. तुमच्या प्रत्येक कमेंटला मी मनापासून वाचते आणि रिप्लायसुद्धा देण्याचा प्रयत्न करते. मंडळी, लक्षात ठेवा, अडचण ही आशीर्वादाच्या आधीची पायरी असते आणि सत्य हे बदलांची पहिली चाहूल असते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या ग्रुपमध्ये आणि मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून पुढची महत्त्वाची भविष्यवाणी तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. स्वामी समर्थांची कृपा तुमच्या घरावरती कायम राहो. जय जय रघुवीर समर्थ. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या कुटुंबाची मनापासून काळजी घ्या आणि स्वामींचं नामस्मरण घेत चला. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.